आज योग जुळून आला आणि आज आम्ही इथे आलो होतो दर्शनासाठी. खूप छान वाटते, खूप छान. ही आमची आजी, ही पण हाय करा, असं करा, दोघी पण. नाही तर असं करायचं, नमस्कार, हात जोडून कर, असं कर. हा मामा.
निघालो आता आम्ही, तुम्हीच या.
Pravina Nitin vibes.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, परत एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आम्ही लवकर उठलो आहे, छान स्वयंपाक बनवला आहे आणि आम्ही तुम्हाला दिसतच असेल आता शेताकडे जातो आहे आणि शेतामध्ये छान टाईम स्पेंड करून आम्ही जेवणं खावणं करून आज मामाच्या गावाला पण जाणार आहेत. सो हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि चला बघूया काय काय होतं दिवसभर.
मालकीन बाई आलेल्या आहे तिथं. लय भारी असते. अरे इकडे मी आहे, इकडे नका टाकू.
आणि ही इकडे ही मालकीण बाई.
वाटत येताना आणायची कॅरी बॅग.
शेण टाकत शेतात, शेणखत. आंब्याला मोहर आलाय बघा, मोहर आलाय नितीन. छान मोहर आलाय बघितलं का?
हम्म.
हो ना नितीन?
हम्म.
फोटो घे. नुसतं इकडून तिकडे पळणं चालू आहे, तुम्हाला सांगते. आल्यापासून कसलाच बसलेलं नाही, पाणी खेळलाय आणि आता इकडून तिकडे सारखं फिरायला चालू आहे. देवांश काय करतोय, कुठे फिरतोय तू? काकू कुठं चाललात? हा काय करतोय तू, है ना?
आमच्या शेताकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे ढोकीचा, त्या रस्त्यालाच एक जुनं महादेवाचं मंदिर, खूप छान मंदिर आहे. तर आपण तिथेही जाऊन दर्शन घेणार आहेत. आलेलो आहोत तर दर्शन घेऊनच पुढे जाऊया. आणि हा मंदिराचा परिसर आहे, तुम्ही बघू शकतात. इथल्या काही जुन्या आठवणी आहेत, त्याच मला आत्या सांगत होत्या की त्या जेव्हा ढोकीमध्ये राहायच्या तेव्हा त्या कशा दर्शनासाठी वगैरे यायच्या किंवा शेतात जाताना आवर्जून या मंदिरामध्ये यायच्या. तर हे असा परिसर आहे आणि चला आता आपण मंदिरामध्ये एंट्री करू आणि देवांचं दर्शनही घेऊ.
बापरे किती छान ना. श्री शिवाय नमस्तुभ्यम. किती छान ना नीच. वाव, दर्शन घ्या युट्यूब फॅमिली, चला आमच्यासोबत. वाव, छान छान छान. हा
दर्शन.
हे पण आहे देवा.
मयंक मयंक मयंक, नीट ठेवते, व्यवस्थित ठेव. सोड सोड, हळू सोड. हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
चल चल मागं.
आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही वाखरवाडीला जायचंय मामांना भेटायला. आणि आता आम्ही पोहोचलेले आहे माझ्या मामाचं घर सेलामध्ये.
रस्ता ऐ दीदी, आम्ही मेकअपच्या केलेलं नाही.
इथे दोन दोन आजीबाई बसलेले आहेत. इकडे एक आहे. मामी काव गेला बाहेर? हे आमच्या मामी म्हणायले होते की मी. हे असं घर आहे आमच्या मामाचं.
त्यांच्या घरात
देवघराला काय पडदा टाकला काय मामी?
दिवा ते खाते ना.
अख्खे आहे कर. हे आजी आहे, पण आम्ही तिला अख्खे म्हणतो. <laughs> आजोळचा चहा,
मग काय केले का शेतातच केले असलं.
याच्यात वेगळीच गोडवा असते माहितीये का. आणि ही माधू दीदी बघा काय चाललंय. हाय बी करते का हसती निसती काही काय.
रस्त्याला रस्त्याला चालले.
आणि हे आमचे छोटे मामा, तुम्ही बघा की इकडं आता लागले जरा पिकअप चालवते, ती लक्ष केलं नाही हाय की नाही मामा. हे देवघराचंच एकदम लय भारी ठेवता आपण.
मग ते अर्धा तास लागते मला नीट करायला सकाळी.
या की आत्या.
आणि सगळं बघा स्वामीच्या कृपेने लय भारी चाललंय.
हा का?
सुमितचं तर लय छान, त्याच्यामुळे तर काहीच वाटत नाही. सगळं त्यांचा आशीर्वाद आहे म्हणायचं. आम्ही गेलतो की अक्कलकोटला आता गेल्या आठवड्यात.
हा
आपण कुठला?
हा, गाणगापूर, अक्कलकोट.
हा, तिथं अक्कलकोटचं स्वामीचं मंदिर आहे ना, आमच्या जात कधी ह्याला जाता गुरुवारी.
हा, मठात.
अगं परीचा धोका. हे आमचे मामा रणजित. हा बाप्पा तिकडे बसलेत, पण पाया पडते की.
मग पवारी बघा इकडे.
बाप्पांच्या मस्त बातम्या बघायला चालू आहे.
सबस्क्राईब करा.
एवढं नाही ना वाटलं पाहिजे खरंच.
<laughs> ओव्हर ऍक्टिंग वय ते तो ती पड उजाड पड नाही तुझ्या तोंडावर.
भेटलं नाही का? काळा दिसायले का?
तोंड ओळखू नाही.
बरं, असं असं ना असं.
हा.
शाळेत पुसली तर माझ्याकडे नाही बघा,
फ्लॅश मध्ये घ्या ना.
हा, इथून चांगलं दिसेल.
हिला तुम्ही
बाळाला घेऊ द्या की आता. हा, लय दिवसातून भेटला असं.
काजू. हो.
हा, राहू द्या. तेच करा अगोदर, हिला घेऊन नका.
या की डार्लिंग. पप्पा लय हवा करायला बाबा इंस्टाग्रामवर होय.
काजू आहे ती काजू.
तिचे पप्पा.
हा, आता करा वहिनीचा.
ओ येऊन बाबा.
नाही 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 जायचं नाही नाही पण दीदी आता हिची वहिनी म्हणल्यावर.
आत्याबाई लागत असेल, आत्याबाई.
आत्या का? हा, आत्या आहे मी. आत्याकडे
आत्या आत्या तसलीच आहे.
आत्याकडे आली म्हणून रडती का ग पिल्लू?
आत्या आज आली बघायला म्हणून आत्या आत्या का नाही आत्या.
मग मामा शेतातून आला का आता? हे आमचे अनिल मामा.
त्यावेळी गावाकडे थंडी लय आहे म्हणा, बघा आमची मामाला किती थंडी वाजते.
हा, लय थंडी आहे.
का होता आज रविवार म्हणून.
हा, उपवास ना आज. छान, खूप छान वाटलं भेटून म्हणून. ही तर आलेलो ना आपण.
आता आजी
आजीचा स्वयंपाक बघा.
कुठं चालू आहे, कसं चालू आहे, काय अंधारात ब्लॉग मध्ये दिसत नाही, उजेडात यावं थोडं. बाबा माऊली दादा बी दिसायला वा. कधी आला किंवा कसं हसते गे माय. पाडता आम्हाला तुम्ही. आणि आमचा कॅमेरा चालू आहे. हो का, ही आमची आत्या आहे जी थोडी आफ्रिकेमध्ये राहून आलेली म्हणून जरा ब्लॅक ब्लॅक दिसायली. तू काय दिसेना म्हणलं होतं आला आला असं धरलेलं ब्लॉग चालू करायला आधी.
अरे मी नाही दिसला दिसायला.
नाही, छान दिसती स्वेटर घातलेलं.
आणि ही माझी मोठी मामी आहे, तुम्ही आत्ता पाहिलेली. तर आता आम्ही थोड्या वेळात निघू गोरेवाडीला जायला, म्हणून आत्या म्हणजे माझी मामी, तिला मी आत्याच म्हणते पण मामी म्हणत नाही. सो माझी आत्या आमच्या आत्यांना चुडेपाटल्या बसवते.
तू खाता तुम्ही कधी तसं करायचं तू आता हे आजीचं काय असतं राहू द्यायचं तर.
आणि मी आता मामीकडे आली आहे, छोट्या मामीकडे, आणि इथून आता आम्ही डिरेक्टली गोरेवाडीला जायला निघू.
नाही, आता उशीर झालाय. एका दिवशी ते चुलत्याच्या घरी पण जायचं प्लॅन होता ना आमचा.
त्या माणसाची भेट घ्या, लय भारी आहेत माणसं बघा.
आता एके दिवशी आता की इकडं
पल्लवीच्या ह्याच्यासारखी भेटली माणसं.
एकदम भारी.
हा, लय भारी भेटली तर.
ती लेकरू तिच्यावरच जावं लागतंय तिकडं.
आता सध्या तिची सासूबाई स्वयंपाक करते, ती टीव्ही वगैरे दिसले. आता म्हणजे पोट बी आले की तिला लय ती सासूबाई तर लय सांभाळतात तिला.
आता काळजी घेऊन नाही, भारी स्वभाव आहे त्यांचा.
त्या पिशवीत टाकते ती वाळून ती.
हे ह्याच्यात टाका.
आणि आताच वाडीहून जाऊन आलोय आम्ही, घरी आलोय. तर खूप छान वाटलं. खूप दिवसातून मी मामाच्या गावाला गेले होते, सगळ्यांची भेट झाली आणि शेतातही जाऊन आलो. तर खूप छान वाटतंय आता, खूप म्हणजे खूपच भारी वाटायला. तर चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.